आता हे पिल्ले खूपच जास्त झाल्यासारखे वाटायला लागलेत मला, कारण हे मोठे व्हायला लागलेत ना, त्याच्यामुळे त्यांची साईज पण वाढायला लागल्या. तर जय महाराष्ट्र भावांनो, सकाळी सकाळी पिल्लांना खायला टाकलं आणि नंतर काय निवांत बसलेले पिल्ले. मला पहिल्यांदा वाटलं काळ्याच कोंबड्या जास्त आहेत, पण यांच्यामध्ये पण कलर आहेत वेगवेगळे. हे पिल्ले जसे मोठे व्हायला लागलेत तसा त्यांचा कलर पण बदलायला लागला आता. आणि यांना बाहेर सोडल्यावर काय खात बसते तेच काय समजत नाही मला, कारण आपण यांना बाहेर तर काय जास्त खायला टाकत नाही. आणि नंतर संध्याकाळी आपल्या पिल्लांना हे मका आणि गहू बारीक केलेला आहे बघा, हे आपण यांना पाण्यात भिजवून खायला देतोय. हे खाऊन झाल्यावर एकदम निवांत बसतात बघा, सगळ्यांचं पोट भरतंय आणि लवकर. यांना अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ठिकाणी खायला टाकतोय बघा. आणि आता बऱ्याच जणांना वाटत असणार मी हे काय करतोय नवीन आता, पण याच्यामध्ये आपल्याला खूप मोठं मार्केट करायचंय. एकदा फक्त आपलं शेड बांधून झालं ना, नंतर बघा मी मार्केट कसं गाजवतोय ते. आणि आपल्या मोठ्या पिल्ल्यामध्ये आणि बारक्या पिल्ल्यामध्ये फरक बघून घ्या तुम्ही. पहिल्या लॉटमध्ये बरेच कोंबड्या आहेत आपल्या, आणि या पहिल्या लॉट मधला कोंबडा आहे बघा. अजून आपण कोंबडे किती आणि कोंबड्या किती आहेत ते मोजले नाहीत. आणि या बारक्या पिल्ल्यामधला हा एक कलर मला खूपच आवडलाय. आणि पहिल्या लॉटमध्ये किती कोंबड्या आणि किती कोंबड्या आहेत ते मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेन. आणि या मोठ्या कोंबड्यांचं पोट वगैरे भरल्यावर निवांत असे बसतात. आणि ज्यांनी ज्यांनी फॉलो करून आपल्याला मेसेज केला त्यांनाच फक्त आपण रिप्लाय देतोय. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि लगेच फॉलो करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.